आजच्या या एकतीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सीतारामजी गायकर साहेब, त्याचबरोबर त्यांचे सर्व संचालक, आजच्या या सभेला उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते, शेतकरी नेते आदरणीय दशरथजी सावंत साहेब, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय वैभवजी पिचड साहेब, त्याचबरोबर बी जे देशमुख साहेब, इथं उपस्थित या अगस्ती कारखान्याचे सर्व सभासद. खरं तर सुरुवात करतानाच मी एक गोष्ट सांगू इच्छितो, इथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या मनात एकच विचार आहे का ही कामधेनू टिकली पाहिजे आणि वाचली पाहिजे. इथं कोणीच राजकारण करण्यासाठी आलेलं नाहीये, इथं आपण सगळेजण सूचना करण्यासाठी आलेलो आहे, जेणेकरून आज जे इथं संचालक आपल्याला मंचावर दिसतात, भविष्यात कोणीतरी जे समोर सभासद आहे पंधरा वीस वर्षांनी त्यांनाही देखील संधी मिळेल. या सूचना देण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. जालू भाऊ, एक गोष्ट, मागच्या वर्षी आपण दोघं वरती होतो, <laughs> या वर्षी खाली बसलो. मच्छिंदर शेठ म्हणत होते वरती या, परंतु मी म्हटलो आज मी सभासद म्हणून इथं आलेलो आहे, कारण की मागच्या वर्षी ज्या सूचना सगळ्या लोकांनी केल्या होत्या त्या सूचना काही पालन झालेलं नाहीये, हे देखील मी जाहीरपणे सांगू इच्छितो. दोन वर्षापूर्वी आपण निवडणूक लढलो, मी देखील तिकडंच होतो, जिल्हा बँकेचे संचालक म्हणून अनेक आश्वासनं आपण दिले होते, ते देखील आम्ही पूर्ण करायचं काम बी जे देशमुख साहेब करतोय. परंतु दोन वर्षांपासून जो कर्जाचा डोंगर होता तो काही खाली आलेला नाहीये. म्हणजे याचा अर्थ कुठंतरी राजू भाऊ आपण कमी पडतो ही गोष्ट स्वीकारली पाहिजे. मागच्या वर्षी इथं प्रत्येक सभासदाच्या मनात एकच प्रश्न आहे का मागच्या वर्षी सर्वसाधारण सभेमध्ये उल्लेख झाला होता का आपल्या कारखान्यात भ्रष्टाचार झालाय आणि पाच कर्मचाऱ्यांना निलंबित केलंय. ते प्रोसिडिंग मी ऐकत होतो मागच्या वर्षाचं, परंतु त्याच्यात कुठेही उल्लेख गायकर साहेब मला झालेला नाही. एक सभासद होण्याच्या नात्याने मी एकच गोष्ट मांडू इच्छितो, पुढील पंचवीस वर्ष हा कारखाना टिकवावा ही माझी भूमिका आहे. पहिलं त्या पाच जणांची चौकशी तुम्ही लगेच लावा. दहा पंधरा कोटी वैभव भाऊ जर रिकव्हरी आली कारखान्याला पैसे जास्त वापरायला मिळतील. त्याचबरोबर बीजे साहेबांनी उल्लेख केला, फोन स्पीकरवर होता सावंत साहेबांसोबत मी देखील तिथंच होतो. एक मुद्दा बीजे साहेब तुमचा राहिला, दिलीप नायकवाडी साहेबांनी जबाबदारी घेतली. दिलीप नायकवाडी साहेबांचं म्हणणं असं आहे, सगळ्या सभासदांना सभासदांना सांगू इच्छितो, नायकवाडी साहेब म्हणताय का मला अडीच लाख रुपये पगार बाहेर चालू आहे.
मी ह्या मातीमध्ये येऊन माझ्या कामधेनूला अगस्ती ऋषींच्या नावाने जो काही कारखाना आपण चालू केलाय तो वाचवण्यासाठी मी दीड लाखात काम करायला तयार आहे. परंतु कारखान्यांकडनं, आपल्या कारखान्याकडनं त्यांना निरोप आला का आमचा चीफ इंजिनियर पंच्याहत्तर हजारात काम करतोय. तुमच्या सर्वांच्या सहमतीने मी संचालक मंडळाला सांगू इच्छितो का आमची काही हरकत नाही, पंच्याहत्तर हजार तुम्ही वाढवून द्या, पण असा प्रामाणिक माणूस जर इथं येऊन जर टेंडर चांगले होणार असतील, आणि त्यांनी कर्मचाऱ्यांना देखील सांगू इच्छितो, त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे सावंत साहेब का एका वर्षात कर्मचाऱ्यांचा पगाराचा विषय हा सुरळीत करू. असा होत करू माणूस जर आपल्या तालुक्यात आहे तो काम करू इच्छितो. तुमची सगळ्यांची सहमती आहे का दिलीप नायकवाडी साहेबांना? त्यामुळं मी सगळ्यांना विनंती करतो का अशा व्यक्तींना इथं घ्या जेणेकरून हा कारखाना पुढे जाईल. दुसरा मुद्दा म्हणजे गायकर साहेब, तीन दिवसापूर्वी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये भरती झालेले जे कर्मचारी आपल्या कारखान्याचे, ते जालूभाऊ माझ्याकडे आले होते. त्यांचं म्हणणं असं आहे का पंच्याण्णवचे लोक कर्मचारी परमनंट झाले, परंतु ते झाले नाही. इथं सगळ्या सोयरांना परमनंट करायचा हेतू संदीप भाऊ नसावा, नियमाप्रमाणे ग्रेडेशन होऊन त्यांना परमनंट करावं. त्या ब्याण्णवच्या कर्मचाऱ्यांसाठी मी आज इथं उपस्थित आहे. त्याचबरोबर काही लोकांनी सांगितलं एन सी डी सीचं कर्ज मिळालं. मी जिल्हा बँकेचा संचालक आहे. जिल्हा बँकेत गेल्यावर सगळे कारखानदार मिळतात, तिथं कोणाची शिफारस लागतीये मला माहिती आहे. आणि जाहीरपणे मी सांगितलं पाहिजे का या एन सी डी सीच्या कर्ज मिळण्यामागं आदरणीय पिचड साहेबांची सहमती देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागितली होती आणि ती मो-, मोठ्या मनाने पिचड साहेबांनी दिली. पूर्ण सगळं आपला आमचा पॅनल निवडून आला होता तरी पिचड साहेबांनी दिली. त्यामुळे इथं उद्देश कोणाचाच नाही का हा कारखाना बंद पडावा, परंतु त्यांचाही देखील उल्लेख परबत नाना तुम्ही करणं अपेक्षित होतं माझ्यासारख्याला असं वाटतंय. आणि मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, सगळ्यांना कारखाना टिकवायचा आहे. माझे वडील व्हाईस चेअरमन झाले, दोन तीन महिने त्यांना काही काम करायची संधी मिळाली. युनियन बँकेचे गायकर साहेबांना विचारा, कुदाळचे ते राणे साहेब होते, ते युनियन बँकेचे लेबरचे ते अध्यक्ष होते. त्यांच्या माध्यमातून आम्ही रिजनल बँकेच्या त्या मॅनेजरांना भेटलो, भंडारदऱ्याला आले होते, त्यांनी मदत केली, हप्ते पाडून दिले. पिचड साहेबांनी देखील मदत केली आहे. गायकर साहेबांची तळमळ मला दिसतीये. आजारी असून देखील कोणी बाहेरचे लोक आले तर ते आजारपणात भंडारदऱ्याला आले. इथं प्रत्येक बसलेल्या माणसाची प्रामाणिक भूमिका आहे का ही कामधेनू टिकली पाहिजे, परंतु सभा झाल्यानंतर आपण ही गोष्ट विसरायची नाही. माधवराव दादांनी आज चांगला अतिशय उल्लेख केला, चांगला महिनाभर दोन महिने देऊ, परंतु जी काय आपण आज इथं मागणी करतोय याची अंमलबजावणी झाली पाहिजे, अंमल बदल घडला पाहिजे, तरच ही कामधेनू पुढच्या पिढीसाठी वाचल.
या तालुक्यामध्ये अनेक वेळा आपण म्हणतो का पुढच्या पिढीला काय उत्तर देऊ. खरंच मी मित्रांनो सांगू इच्छितो, सगळ्या सभासदांना सांगू इच्छितो, उत्तर द्यायला राहणार नाही. ही इतकी वाईट परिस्थिती आपल्यावर येऊ नये म्हणून इथून पुढं पारदर्शकपणा वाढण्यासाठी मी जाहीरपणे सांगतो, दिलीप नाईकवाडी साहेबांना इथं बोलवलं पाहिजे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं येणाऱ्या काळात कारखाना चालला पाहिजे. आपण सर्वजण इथं मोठ्या संख्येने आला, आपण प्रत्येकाने सूचना दिली, त्याचं पालन येणाऱ्या काळात संचालक मंडळ जरूर करेल अशी देखील इच्छा मी ठेवतो आणि मी आपल्या अगस्ती सहकारी कारखान्याला माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.